काँग्रेस तथा इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी होम टू होम ओव्हर दिली भर. नकाने रोड साईबाबा मंदिरापासून प्रचारास सुरुवात. याबाबत वृत्त असे की धुळे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी धुळ्यातून प्रचाराला सुरुवात केली असून मतदारांच्या भेटीगाठी घेण्यावर ते भर देत आहेत. होम टू होम प्रचार करताना डॉक्टर बच्छाव दिसत असून त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते भक्कमपणे सोबतीला आहेत. तर काल सायंकाळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून पारोडा रोड मार्गे या प्रचारास सुरुवात करण्यात आली. तर आज सकाळी 8 वाजेपासून डॉक्टर बच्छाव यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसह प्रचारास सुरुवात केली. देवपुरातील प्रभाग क्रमांक 4 व 5 मधील नकाने रोडवरील साईबाबा मंदिर येथे प्रचारास सुरुवात करण्यात आली. नकाने रोड, SRP colony, मोठी गल्ली ते थेट गौरी कांडपपर्यंत सरळ भरतनगर दक्षिणे मधुरम मेडिकल, प्रमोदनगर सेक्टरमधून इंदिरा गार्डनपर्यंत वर्षा बिल्डिंग, शाहूनगर, क्षीरे कॉलनी, पंचायत समिती मागील भागात सिस्टेल कॉम्प्युटरपर्यंत सरळ वाडीभोकर रोड डाव्या बाजूने थेट शिवाजीनगर, अभियंतानगर, रामनगर सरळ वाडीभोकर गाव पेट्रोल पंपापासून उजवीकडे वळून सरळ Daithankar Nagar stadium, Vinay colony, Vijay police colony, Sailani colony, Jaihind senior परिसर, देवपूर चर्च, नेहरू चौक, मोचीवाडा, चंदननगर आतून प्रोफेसर कॉलनी मार्गे जयहिंद ज्युनियर चौक सरळ मोचीवाडा अंडाकृती बगीचा मार्गे पंचवटी गल्ली नंबर 1, 2, एकविरा परिसर, भंडारी बापू गल्ली, एकविरा देवी नदी खालून गल्ली नंबर 7, भंडारी गल्ली, लाला सरदारनगर, उर्दू हायस्कूल, सुशीनाला मार्गे विटाभट्टी परिसरात मतदारांच्या भेटीगाठी उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी घेतल्या. तर यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश सरचिटणीस युवराज आबा करंकाड, रमेश अण्णा शिरकंडे, दिनेश बच्छाव, अतुल भाऊ सोनवणे, डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, ज्योत्स्ना पाटील, यमा यमाडे, प्रफुल्ल पाटील, बटू गवडी, आनंद जावडेकर, जवाहर पाटील, रामू साबळे, बानुबाई शिरसाट आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. थोडा आवाज.
काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा, शोभाताई तुम आगे बढ़ो,
शोभाताई बच्छाव यांचा विजय असो.
शोभाताई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शोभाताई तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
द्या थोडासा आवाज.
मॅडम विजय बरोबर.
अण्णा
जाऊ द्या, धीरे धीरे पुढे जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला मिळाली. काँग्रेस पक्षाने माझ्यावरती विश्वास टाकला आणि संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघामधले जे सर्व नेते मंडळी आहे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचप्रमाणे जनतेचा मला सपोर्ट आहे.
भाऊ, तू फॅन बंद करून दे मग. तो फॅन बंद करून दे.
त्याच्यात आपले लोकसंग्राम पक्षाचे नेते आदरणीय माजी आमदार अनिल अण्णा गुजर साहेब यांनी मला त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
तो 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 तो.
मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि खऱ्या अर्थाने जे काही सेक्युलर वोट्स आहेत ते एकत्रितपणे येणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे माझ्या या विजयाच्या गणितामध्ये निश्चितपणे भर पडलेली आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या धुळे लोकसभा निवडणुकीमध्ये आपलं महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून मी निश्चितपणे प्रचंड मताधिक्याने निवडून मध्ये मी या ठिकाणी प्रचार करते आहे आणि 3 दिवसापासून धुळे शहरामध्ये सकाळ संध्याकाळ कार्यकर्त्यांसमवेत रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि सगळीकडे उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मला मिळालेला आहे. कारण 10 वर्षामध्ये भाजप सरकारने जे जे काही आश्वासनं दिली होते ते कुठलेही पूर्ण केलेले नाही, त्याच्यामुळे लोकांमध्ये प्रचंड त्या ठिकाणी नाराजी आहे आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमच्या काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे त्याच्यात आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलेलं आहे की जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी 5 न्याय आणि 25 भरोसा त्यांनी दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय असेल, महिलांना न्याय असेल, युवकांना न्याय असेल, त्याचप्रमाणे जे काही मागासवर्गीय बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, सर्व स्तरातील जो वर्ग आहे त्यांना निश्चितपणे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी न्याय मिळेल आणि हा भारत देश सुजलाम सुफलाम.
धन्यवाद.